Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता सध्या आपण एक बैल न्यायला आलेलो आहे. तर श्री संभाजी पैलवान बावधन यांना ह्या भिवडी गावामध्ये एक बडाव घेतलेला आहे, खराबचा बडाव. हो घेऊ ना, पहिला बैल तर आणू. आणि त्यांचं वैशिष्ट्य सांगायचं, त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये कधीच चांगला बैल घेतला नाही. खराब असा वाया गेलेला, कारण की आर्थिक परिस्थितीमुळं नाद खूप, पण पैशाअभावी किंवा त्यांची एक पारख म्हणावी लागेल की त्यांना ती पारखच की एखादा खराब बैल आणायचा, चांगल्या मापाटापाचा आणि तयार करायचा. तर आता आपण इकडं आलोय, एक नामांकित बडाव दोन तीन चार वर्षाचा बडाव त्यांना पाहिला आहे. तर आपला पहिला खोंड होता तो दिला, आणि दिल्याच्या नंतर त्यांना एक शिवाळ वागवायसाठी एक कोशा बैलावर एक बडाव घ्यायचं चाललं होतं. तर आता आपण पाहतोय कशा पद्धतीनं बैलाचं माप मोठं आहे. ते म्हणले अतिशय देखणा आणि अतिशय मोठा, फक्त तब्येतीनं खराब. आता ह्यांना एवढा बैलांचा नाद नाही, वाळकं साळकं जास्त रतीब नसतो बैलांना. हे एक नंबर असा बैल पाहिलाय त्यांनी. तर आपण आलोय, कसं आहे हे एक नंबर असं.
ठीक नाही त्या गायांबरच नाही पाहिजे होती तुम्ही.
का आणलेत का घसरा आपण?
आणली की पिशवी गाडीची, चला तिथं भरलं मैदानात. म्हातारं आले आले घेऊन. नको नको. हो.
काय तरी
मी काय म्हणतोय, गायची बाईट देताय का एक?
आम्हाला मारेल का? कुठे गेला काय?
बघतोय कशी आणली, कसं आणली.
त्यांच्याकडे एक नाव, थांबा मला जाऊ दे तिकडं.
हो हो.
अतिशय नामांकित त्यांच्याकडे एक गाय आहे. आ, एक नंबर अशी गाय सुंदर आहे. तुमचं नाव काय?
त्यांचं नाव आहे बाबांची घरी पाहिजे का?
ह्यामुळं काय सांगतायत बघा, भाकरी गोड लागल. हा नाद असतो पारख, जिथले तिथं बैल मापाटापाचा,
आम्ही पोरा पोरांना विचारानं बैलांचा मोड केलता, पण बाबा आले चक्कर भाकरी.
अतिशय मोठं माप.
नाही नाही
बैलाला थोडंसं वय लागतंय, पण त्यांची पारख हातापायानं बैल एक नंबर असा की त्याला एक नंबर कसं मार्गदर्शन करतायत बघा.
काय करू माहिती काय? हे नाही ना मशीन टाकत
बाबांची मुलाखत घ्यायची का तुम्हाला?
नाही काय करा ना ते म्हणून
मग काय लागले म्हणते काय बोलतो ते त्या त्या बाहेरानं जरा शिंग लावलेलं तेव्हापासून तिथे आपला आम्ही स्प्रे मारतो.
नाही जखम लागले म्हणजे माशा बिशा बसून हे करा काय लागले काय.
चांगलं आहे.
हो हो.
गै राहील का होती
थांबा जरा.
मैदानात पत्रिका लावायला लागणार. घरी न्यायचं आहे होय?
घरी घेऊन चाललेत तुझा.
अं, तिथं नाही हो मग भरायला जागा पुलापाशी. जागा नाही.
नाही, इथं चांगली भराय जागा आहे, असू द्या.
बरं या घेऊन मग काय त्याला घास बीस द्या.
अतिशय मोठं माप असं संभाजी पैलवान यांची आजची ही खरेदी. तर लय मोठी नाहीत बैल कधी तयार आणली त्यांना. वय आता सत्तर पंच्याहत्तर आहे. पैलवानकीमुळं त्यांचं तब्येत मणकं बिनकं जरा हे झाले, झिजलेत, त्यामुळं ती गाडलेत आता. तरी बी नाद जपलाय त्यांना चांगल्या पद्धतीचा. हो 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 करा उभा इथं महाराज, या इकडं चला.
हो,
अरे आम्ही हे रानातल्या ड्रेसवर आहे.
त्याला काय होते या.
हो हो. तर आता पहिला आपला खोंड दिला तर तो का दिला?
हो. तो सोडता दुखताना आम्हाला ताप देत होता,
बर, पैसे आलो म्हणून पी दिला तुम्ही, म्हणजे चांगला होता देखना एक नंबर.
पैसे आले म्हणून दिला. चांगला देखना होता.
आता ह्यो बैल तुम्ही घेतला, कसं काय तुमची पारख तुमची पहिल्यापासून खराब बैल आणून तयार करता हे तुमचं नाव आहे, मग तुम्ही तयार बैल घेत नाही त्याचं कारण काय?
हा हो हो, कारण म्हणजे असली बैल आणल्या आपल्या खात्रीत तयार होत्यात.
होय मग
हा, आणि जनावर दगा देत नाही सहसा खराब जनावर आणल्यावर.
होय मग आता ह्यो बैल किती दिवसापूर्वी तुम्ही बघितलाय ना आत्ता आज आणलाय?
एक महिन्याच्या पाठीमागं बघितलाय.
होय, मग तुमचा बैल गेला नव्हता पहिला म्हणून राहिला होता.
हो, ब म्हणून राहिला होता.
मग आता हा आणलाय बैल, का काय काय बघितलं ह्याचं तुम्ही?
हो, सगळं तळ खूर शिंग, बाकीचं बाकी गोम भावरा असं काय नाही.
हां, माप बी बघितलं ह्या बारीनं.
माप बघितलं.
लय दिवस झालं तुम्हाला बैल मोठा असा भेटत नव्हता.
हो, म्हणून साठी ह्यो बैल घेतला.
आता त्या कोशा बैलाची बराबरी करणार का बऱ्यापैकी?
कमी चालेल त्याला काय होते, पण माप एकसारखे होते ना बैल.
बर ठीक आहे,
माप हे
चालतंय.
बाकी काय हे कापडा देतो बाबा, जर बाबा खा भरवला मावा शेण सगळं.
हे घ्या चला.
बांधू का तो?
हा बांधा.
लाडक्या. चला अडी. सांगितलं म्हाताऱ्या पाहिजे तुझं आहे ना. हो.
अरे ते
चला. थांबा, चला.
बस का कचरा फुटून पुढे ये.
थांबा नाना, दम आहे का नाही?
असं करा,
बैल म्हातारा आणला आपण, तुम्हीच उड्या मारताय अजून.
कासरा टाकतोस का वर?
राहिलो मग कुठं जातोय?
पळू का यार, चिडा बी गेलं नाही.
जरा झोपून घ्या.
हो.
जरा थांब मी.
ये रे ये.
जरा हो हो हो.
हो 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 हो.
हा.
तुम्ही जावा गाडीत ना, जावा जावा.
गाडीत जाऊ, कासरं टाक.
आपल्याला पण लावाय.
जरा बारीक बैल पडतोय.
हो हो जावा. आपल्याला पण बाहेर नको आणि कासरा उभं कोट्याचा काय गरज मागे
ही गाडी आहे. हो हो.
ती पेटीचा कासरा आतनं टाका आणि ह्यो बाहेरचा वर दे. आतनं टाकतो हा आणि त्यो बाहेरचा वर दे.
त्याला नको क्वेश्चन लावाय.
अहो त्या डांगऱ्याला नका लावू, एवढं काय ते पळतो त्याला
अरे हाय असाच मानव गेला असताय कासरा, कशाला सोडला कासरा? घ्या ती गाडी बांधायला.
अरे पेटीला जी असते लावून का नाही आहे त्याला.
त्यांना गाठे चार गाठी दिल्यात.
असू द्या जरा.
मला म्हणलाय मला एक पिशी घाला.
वरचा आहे की यसनीला आहे
नाही नाही, याला वडाय गाडी गाडीला बघ.
करू हाय देतो की.
काय? हो हो.
अरे लागी हो हो.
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 झालं तू का पळाव लागत दाखवायला?
अरे बाबा असं होय.
राहू द्या.
नाही तिकडे खड्डे आहेत, तिथंच वाळवा.
नाही शान तिकडे
ते नाही का तिथं काय हे बघ बरोबर गाडी जाईल का.
तिथं शान आहे ना ना हाय तिथंच गाडी वाळवा, उलट पुढं घातलेलं आहे.
तुम्ही पांढऱ्या बैला बैल घ्या पाहिजे आता वळवून. हो.
हा इथं शान आहे वर, तिकडे कडक जागा आहे.
बरं पांढरा घेऊ काढ याला मागे चाका मागल्या उभा.
हा. लय लांब वळतो.
बैल ओढ नको, बैल बैल ओढ नको
थोडा आकाश ओढ
मोडायचा दांड. हो हो. दोन पाय उभा राहिला ते. या बैल फिरवून तू नाव काय त्याला?
हो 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 हो.
हो हो. एवढा वय नाना बैल वाढतो.
आता तू
पहिल्यांदा दोन पाय उभा राहिला. हो नाही तिथं पुरायचं का?
सर आत मास्तर आत सर सर मागे हा सर मागे सर सर मागे सर.
अरे नेट लागणार ना, तुटल दोरी.
नाही तिथं ह्यो कासरा लाव बैलाचा. बाद झालं.
ती दोरी दे ना.
आता ए, थांब दादा.
थांबा, बघू दे त्याचे हे होऊ दे.
काय माहिती काय एका बाजूला पलटी होईल गाडी.
अरे कडे त्याला उपसून. हे हे
नाही काड्या नाही.
थांब थांब, दे दे इकडे दे इकडे दे.
कानात नाही अडकव हे बाळा. हे हे कानात नाही गोष्टी.
थांबा ना, घेतले बिना बरोबर.
हा
नाना जरा फक्त नेट
बाद झाले.
जरी इथं मला सारखं करू दे.
लावायचे, लई नाही लावायचे नेट.
हे थांब थांब.
अरे कड्या उपसून येते आणि
मोकळी गाडी असल्यामुळे ती
हो येऊ द्या,
तांबा.
थांबा ना, एवढं नाही नेट लावायचं.
नवी गाडी आणू.
नाही कडे नाही तो.
नवी गाडी आणू. गाड्या उपासते तो या.
आणि मोजणीच.
पिळं टाकून धरू का इथे?
हा हा.
तिथंच धरायचे, तूच धरायचे.
मी इथे इथं दुर्वीला राहतो आणि मागची बैल आणू.
आले नको, हळूहळू गाडीचं खाली धडाकली सर्व मोड बिडल. आता सध्या मित्रांनो इकडे माझ्याकडे दाखव. आता सध्या आपली गाडी बैल आणला आपण, गाडी रवली आपली चेकरात. आता आपण गाडी काढतोय नव्या बैला. बघा आता कशी तिथं नको, इथंच उभा राहा की तिथं कुठं
थांब किवाय जरा.
गाड्या मागे टाकल्या.
माग गाडी टाकला ती मध्येच उभा राहिला तुम्ही बघाय.
थांबा, मला चालू करू द्या.
ए हो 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 थांबा.
पुढे जाता पांढऱ्या खूप बैलाकडे तिकडे.
ए मी नाड्यात लय खेळलो नाही रे, नाही तर तू फर्स्ट टाकशील म्हणजे झाले.
अरे पुढे जातो तिथं.
थोडा जा बैलांच्या गेलेले हे पोरगे करंडे उभा राहा.
पुढं अशी का जायची तिथं जा. चला
आ! झाले का?
चला.
मित्रांनो वळवून उभी केली गाडी. आता हा नवीन बैल
बघा.
जुळले मित्रांनो. नंतर तो कसा चालतोय हे मालक बघत असतो. घेतल्यानंतर कसा बैल चालतोय आपल्या बैलावर, तर त्याचं हे एक उदाहरण की आता आणला, उतरवला बैल, गाडी चालू केली आणि झोपला. मालकाला कसा नाद आहे बघा की.